महोदय पर्वणीनिमित्त माजी आमदार राजन तेली यांनी वेंगुर्लेत उपस्थित राहत देवतांचे आशीर्वाद घेतले. जिल्ह्याचा विकास होऊ दे अशी प्रार्थना त्यांनी यावेळी केली. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे वेंगुर्ला करस्पॉन्डंट दीपेश परब यांनी.
आज असलेल्या महोदया पर्वणीनिमित्त या ठिकाणी माजी आमदार राजन तेली या ठिकाणी उपस्थित आहेत. या महोदय पर्वणीचा ते सुद्धा या ठिकाणी साक्षीदार झालेले आहेत. आपल्यासोबत आहेत राजन तेली साहेब. काय सांगाल, आज महोदय पर्वणी आहे, पवित्र असा दिवस आहे, अनेक ठिकाणचे ग्रामदेवता या ठिकाणी समुद्र स्नानासाठी आलेले आहेत, काय सांगाल?
मी सर्वप्रथम सगळ्या देवतांना नतमस्तक होतो आणि सगळ्या भाविकांना मनापासून मी त्यांना शुभेच्छा देतो की या परमेश्वराने त्यांना चांगलं आरोग्य देऊ देत, त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊ देत. कोकणातील हा एक अतिशय 4 वर्षाने येणारा हे जे महोदया पर्व आहे हे सगळ्यांच्या भावनेचा विषय आहे. सगळ्यांची अशी श्रद्धा आहे की इथे समृद्ध स्नान केल्यानंतर आपल्याला खूप चांगली या ठिकाणी यशप्राप्ती होते आणि त्याच माध्यमातून या आपल्या सगळ्या परिसरातले सगळे देवदेवता या ठिकाणी आलेले आहेत. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या लोकांमध्ये राहता आलं, त्यांचं दर्शन घेता आलं, मी स्वतःला भाग्यवान समजतो आणि मनापासून इथल्या भाविकांना पुन्हा एकदा त्यांच्या मनोकामना पूर्ण होऊन देत, त्यांना मनशांती लाभू देत आणि खूप चांगल्या पद्धतीने आमच्या जिल्ह्याचा चांगल्या पद्धतीने विकास होऊ देत अशी या परमेश्वराकडे, इथल्या आलेल्या सगळ्या देवदेवतांकडे मी प्रार्थना करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.